नमस्कार, माझे नाव आरती दिलीप पवार. फटाक्यांनी दिवाळीला लिहिलेले पत्र. प्रिय दिवाळी, तू आलीस की आम्हा सगळ्यांची चांगलीच धांदल उडते. आम्ही तुला मनापासून आवडतो की त्रासदायक वाटतो हे काही समजत नाही. सुरुवातीला आम्हाला सगळे बाजारातून खरेदी करतात, रंगीत वेष्टनात गुंडाळून घरी नेतात. त्यावेळी आम्ही आनंदाने फुलतो आणि सर्वत्र प्रकाश पसरवण्याचे स्वप्न पाहतो. पण काही लोक मात्र आम्हाला विसरून कपाटात ठेवतात. आमच्यावर रागवतात की तुमच्यामुळे प्रदूषण होते. पण मला वाटते की जगात आनंद पसरवायचा असेल तर आपल्यातील नकारात्मकता जाळायला शिकावे. तुझ्या प्रकाशात आम्ही लोकांचे मन रिझवतो. फुलभाज्यांचे नाजूक नर्तन असो किंवा लक्ष्मी बॉम्बचा जोरदार धमाका, आम्ही प्रत्येक क्षणी आपला आवाज आणि प्रकाश द्यायला तयार असतो. पण हल्ली आम्हाला फारच कमी कौतुक ऐकायला मिळते. आमच्यामुळे हवा आणि ध्वनी प्रदूषण वाढते, प्राणी घाबरतात आणि पर्यावरणावर वाईट परिणाम होतो. आता तर लोक पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करायला लागलेत. पण आम्हाला निर्माण केले कोणी? मानवानेच ना? त्यांनी सुद्धा प्रदूषण होणार नाही अशी माझी निर्मिती करायला नको का? उलट मला ते जास्त आवडेल. कधी कधी मला असं वाटतं की आम्ही इतिहासाचा भाग होऊन जाऊ की काय. आम्ही तुमच्यावर रागवायचे ठरवले बरं का, पण खरं सांगायचं तर आमचा उद्देश कधी त्रास देणं नव्हता. आम्हाला फक्त लोकांना आनंदित करायचं होतं. लहान मुलांच्या चेहऱ्यावरचे हास्य बघायचं होतं, त्यांना आनंदित होताना पाहायचं होतं, त्यांना नाचताना पाहायचं होतं. बस, मोठ्या आवाजात नको, चालेल, पण अगदी छोट्या छोट्या आवाजामध्ये संपूर्ण घर, परिसर उजळवण्याचं काम करतो आम्ही. म्हणूनच माझं अस्तित्व पर्यावरणाला पूरक असेल असेच ठेवा, असं माझं मागणं आहे. पण आता दिवाळी, तूच सांग, आमचा आनंदाचा भाग ठेवणार का, की आम्हाला कायमचा निरोप देणार आहेस तू? पण असं करू नकोस. आम्हाला सुद्धा आनंद पाहायचा आहे. आम्ही सुद्धा जळतो ते दुसऱ्यांच्या सुखासाठीच ना, त्यांच्या समाधानासाठीच ना, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपण्यासाठीच ना. आमच्या छोट्या छोट्या चमकण्यातही तुझा आनंद आम्हाला दिसतो. तू आम्हाला निरंतर ठेवशील ना? तुझ्या उत्तराची वाट पाहतोय. तुझेच फटाके. धन्यवाद.